लक्षात घ्या वाक्य माझं, आपल्याला स्वाभिमानाचं जगणं हे जर कोणी दिलं असेल ना, ही कृपा आपल्यावरती राष्ट्रसंत भगवान बाबा वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराज आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची कृपा आहे आपल्याला. स्वाभिमानाचं जगणं दिलं ह्या माणसांना, म्हणून तर आपल्याला स्वाभिमानाने ताट मान करून वरती जगता येते महाराज. अशी साधू महात्मे होत असतात, पण आपल्या उद्धारासाठी येत असतात. तो आपल्याला योग्य तो मार्ग दाखवत असतात. साधू महात्मे मार्ग दावून गेले आधी दया अणदी संत ते ते नेची पण ते चालू जाताना पडे गुंता कोठे काही, दुसरे कडू गुंतून पडायचं नाही. साधू महात्म्यांचा जो मार्ग दाखवलाय ना, अहो बघा ना आपल्या मराठवाड्यामध्ये घाट सावरगाव भगवान बाबांचा जन्मगाव, पाटोद्या तालुक्यामध्ये छोट्याशा कुटुंबामध्ये बाबांचा जन्म व्हावा आणि जन्म झाल्याच्या नंतर एकशे आठ दिवे पाण्याचे लागावे, काय भगवान परमात्म्याचा चमत्कार असेल हो. अहो साधा आपण जन्माला आल्याच्या नंतर ऋषी दादा तेलाचा दिवा लावलेला विजतोय. आपण जन्माला आल्याच्या नंतर, पण ते साधू महात्मे जन्माला आले होते, ते जन्माला आल्याच्या नंतर एकशे आठ दिवे पाण्याचे लागावे. हा साधू महात्मा काही सामान्य नाही, जगाच्या उद्धारासाठी आलेला आहे. महाविष्णूचा अवतार म्हणजे राष्ट्रसंत भगवान बाबा. सांगून जाईन तुम्हाला, घाट सावर गाव पुण्यभूमी ती महान, तिथं जन्माला आले भगवान, महाविष्णूचा अवतार झाला कलयुगी भगवान बाबांचा. कलियुगामध्ये महाविष्णू अवतारलेत. सांगून जाईन तुम्हाला, वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराज, वामनभाऊ महाराजांच्या मुखातून शब्द बाहेर पडायचा तो खरा ठरायचा आणि तीच रिद्धी सिद्धी प्राप्त भाऊंनी जर कोणाकडे जर सोपवले असेल ना, ते म्हणजे तारकेश्वर गडाचे होऊन गेलेले महंत रिद्धी सिद्धी प्राप्त असणारे नारायण बाबा. मुखातून शब्द बाहेर पडत होता तो खरा ठरत होता. अहो तुम्हाला सांगून जाईन, भाऊ बाबांच्या काळामध्ये गुरुजी कोणाचं जर दुःख जरी व्यक्त करायचं म्हटलं ना, लोक बाबांकडे जायचे, भगवान बाबांकडे, पण वामनभाऊ महाराजांसमोर जात नव्हते शंकर महाराज. त्याचं कारण बाबा समजून घेत होती, बाबा अडचणी समजून घेत होती. पण बाबा म्हणजे कडक स्वभाव, भाऊ म्हणजे कडक स्वभावाचे. एखाद्याची अडचण जरी सांगत असले, एखाद्याचा प्रश्न जरी मांडले ना, बाबा फाट दिशेने बोलायचे आणि जो शब्द बोलला ना तो शब्द खराच ठरायचा. असं आम्ही ऐकलंय. टाकळी मानोर या ठिकाणी सद्गुरू वैकुंठवासी वामनभाऊ महाराज हयात असताना त्यांचा नारळी सप्ताह त्या गावी होता. एक जणाच्या दुकानासमोरून सप्त्याचा मंडप जात होता. तो दुकानदार काही केले बिगर सप्त्याचा मंडपच लावून देत नव्हता. दोन तीन जण वैतागले आणि भाऊ समोर आले, म्हणे भाऊ तो दुकानदार आम्हाला काय मंडप लावून द्यायना. भाऊ म्हणे जाऊ द्या, नका लाव त्याच्या दुकानासमोर मंडप, त्याला जायला रस्ता ठेवा. भाऊ फक्त म्हणे त्याला जायला रस्ता होता आणि त्याचा अटॅक संगच त्याचं त्याचं मडून मड गेलं त्याचं तिथून. वाणी ताकद होती. आमच्यासारख्या महाराजांनी म्हणावं बरं आत्ताच्या, त्याला जायला रस्ता ठेवा, महाराज जाईना आधी तिथून.
अहो मुखातून शब्द बाहेर निघायला, तो खरा ठरायला तेवढी वाणीमध्ये ताकद असावी लागती, तेवढी भगवंताप्रती श्रद्धा असावी लागती, तेवढा भगवंताप्रती भाव असावा लागतो, तेवढी साधना असावी लागती, तेव्हा मुखातून शब्द बाहेर पडतो, तो खरा ठरतो. आमच्यासारख्या मुखाचे शब्द मुखातून शब्द बाहेर पडायचा आणि तो खरा ठरायचा का गुरुजी? आमच्या मुखातून एक जण पाठीमागच्या वर्षी मला भेटलं होतं, म्हणे महाराज मला आशीर्वाद द्या. मी म्हणलं जा तुझं कल्याण होईल. त्याच दिवशी मला ते भेटलं. मला भेटल्याच्या नंतर मी म्हणलं बरं चाललंय का? तो म्हणला दहा एकर इकलं. त्याला आशीर्वाद दिला तर तुझं कल्याण होईल, त्यांनी दहा एकर ऐकलं. आमच्यासारख्याच आशीर्वाद खरं ठरतोय. एक जण नवीनच लग्न झालेलं जोडपं माझ्याकडे आलं, म्हणे महाराज ही माझी मिसेस, मिसेस कळती ना, जनावर ते बायको, बायको हिला सातवा महिना आहे. तो म्हणला, मी म्हणलं बरं तुमच्या पायावरती पाचशे रुपये ठेवलेत महाराज. मी म्हणलं बरं. तो म्हणला सांगा हिला पोरगा होईन का पोरगी? बरं आपल्याला कळतंय. मी म्हणलं जा तुला पोरगा होईन. तो म्हणे महाराज पोरगा नाही झाल्यावर. मी म्हणलं पोरगी नक्की होईन. बरं पोरगा होईन का पोरगी होईन का कळायला मी काय डॉक्टर आहे का मी देवऋषी? त्या डॉक्टरला कळतं बघा. एक जण नवीनच डॉक्टर ऑपरेशनसाठी गेलं आणि ते जाताना हरण बोका सोबत घेऊन गेलं शंकर महाराज. पेशंट म्हणे तुम्ही हरण बोका कशासाठी आणला हो डॉक्टर? तो म्हणला हे माझं पहिलंच ऑपरेशन आहे, सक्सेस झालं तर मला, नाहीतर तुला. काय डॉक्टर असतील ते डॉक्टरला कळतं सोनोग्राफी केल्याच्या नंतर. आणि मग मला कळालं होतं हे पाचशे रुपये सोनोग्राफीचे आहेत म्हणून. बरं ते डॉक्टरला कळतं, बरं ते देवऋषाला कळतं काय होईन काय नाही, ते आपल्याला होय. ते देवऋषी दारात येतो आणि त्याने म्हणावं माय तुझ्या नावानं देवाला अकरा रुपयाचं तेल व्हाईन म्हणतो, द्यायचं असेल तर दे, नाहीतर देऊ नको, तुझं मन बघत होतो. एक गोष्ट सांगू का, अमुशाला तुझ्या पोटात दुखतं, पौर्णिमेला तुझ्या छातीत चमक निघती, आणि एक लाखातली गोष्ट सांगू का माय, लग्न झाल्यापासून तुझं तुझ्या नवऱ्याचं अजिबात जमलं नाही. ते म्हणे एकदम लाखातलं बोलला बघ तू, हे घे एकशे अकरा रुपये, ह्याचा तेल पुढं आण. तसंच आहे महाराज, जोपर्यंत नवीन लग्न होता ना शंकर महाराज, बायकोला फक्त पाण्याचा तांब्या मागू द्या, मग त्यांचं आता झालंय म्हणून तुम्ही त्यांचं घेऊ नका बरं का, नाही तर कीर्तन झालं मला ते जाऊन द्यायचे नाही. तर नवीन लग्न होऊन द्या, बायकोला फक्त पाण्याचा तांब्या मागू द्या, पाण्याचा तांब्या आण ग, लगे पाण्याचा तांब्या पुढं, नवीन लग्न झालेलं आहे ना. जेवणाचं ताट आण ग, लगेच जेवणाचं ताट पुढं. आणि आता लग्नाला फक्त दोन तीन वर्षच होऊ द्या, पाण्याचा तांब्या आण ग. ती काय म्हणते माहितीये का, महाराज तुम्ही पण प्या आणि मला पण. तुम्ही म्हणता ना तुम्हाला कसं एवढं माहित, अनुभवे नाही आल्या नाही झालं माझं अजून वाटोळं. तुम्ही म्हणता लगेच महाराजाचं म्हटलं का शंकर महाराज यांना बरं वाटत आहे, हे आपल्या घेऊन यांचं सांगितलंय, आपलं एवढं वाईट दिवस नाही आलेले आपल्यावर.
हे असं आहे. पण तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एकच, मुखातून शब्द बाहेर निघायला खरा ठरायला तेवढी वाणीमध्ये ताकद असावी लागती. ती ताकद म्हणजे वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराजांमध्ये होती. मुखातून जो शब्द बाहेर पडायचा तो खरा ठरायचा. एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरच्या दुष्काळामध्ये माझं श्री क्षेत्र हातोला गाव गहिनीनाथगडाच्या पायथ्याला, आणि बाबांनी म्हणावं दुष्काळ पडलाय आणि आता जर सप्ताह करायचा असेल तर हातोल्या गावाने सप्ताह करायचा. म्हणून ग्रामस्थ मंडळी भाऊकडे गेले, म्हणे भाऊ आम्ही सप्ताह करायला तयार आहोत, पण एवढा कडाक्याचा दुष्काळ पडलाय, पाण्याची खूप टंचाई होते, पाणी आपल्याला सप्त्यासाठी पुरणार नाही, आपलं भक्तगण महाराष्ट्रभरातून येईन, त्यांची पाण्याची सोय कशी करायची. अहो मारुतीच्या पाठीमागं आड आहे आणि त्या आडामध्ये भाऊंनी जावं, स्वतःच्या हातातलं कडं काढावं, त्या आडामध्ये टाकावं. जसं कडं आडामध्ये टाकलं ना त्या क्षणी दुसऱ्या दिवशी आड वरून वाहत होता. आठ दिवस तो आड वरून पाण्याने व्हायला भर दुष्काळामध्ये ही वामन महाराजांची ताकद होती. आणि आता जरी तुम्ही हातोला गावात कधी आले ना, परस भर तरी पाणी त्या आडामध्ये असतं, त्या आडाचं पाणी आटत नाही. ही साधू महात्म्यांची कृपा असावी लागती, ही साधू महात्म्यांची ताकद असावी लागती. म्हणून जीवनामध्ये काही नका करू, योग्य त्या माणसाची संगत धरा. संगत करे सज्जन की तो हो गए दो दो बात, संगत करे गधे की तो खा गए दो दो लात. तुम्हाला एक गोष्ट सांगतो का, तुम्ही कोण आहात याच्यापेक्षा कोणाच्या संगतीत आहात हे जास्त महत्त्वाचं असतं. तांदूळ जर डाळीसोबत मिक्स केले तर त्याची खिचडी बनवली जाते, आणि तेच तांदूळ जर कुंकवासोबत मिक्स केले ना ते देवाच्या चरणी वाहिले जातात. आपण कोण आहोत ह्याच्यापेक्षा आपण कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून जीवनामध्ये संगत फार महत्त्वाची आहे. तुम्हाला संगतच हवी असं वाटत असेल तर संतांची संगत करा. न लगे मुक्तिधन संपदा संत संग देई सदा गुण गाई नावडी हिची माझी सर्व जोडी. विठोबा रखुमाई.
जय देव विठोबा रखुमाई. चला.